मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासा जाहीर केलाय. यावर्षी कापणीच्या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भातशेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. अशा शेतकऱ्यांना मदत म्हणून सरकारतर्फे राज्य शेतकरी आधार निधी योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 40,000 इतकी आर्थिक मदत दिली जाणार असून 4 हेक्टरपर्यंत 1 लाख रुपयेपर्यंतचे अनुदान डिसेंबर 2025 पूर्वी वितरित करण्यात येईल.
नमस्कार. समेस्त गोंयकारांक आनी विशेश करून शेतकऱ्यांक हांव पळोवपाक सोदतां की फाटले 4 दीस कंटिन्युअसली गोंयांत खूब मोठ्या प्रमाणांत पावस पडत आसा. म्हाका खबर आसा, हाका लागून भात शेतीचें खूब मोठें नुकसान जाल्लें आसा. आमी पळयता, खरें म्हटल्यार ह्या वर्सा मोठ्या प्रमाणांत भात शेतीची लागवड सगळ्या आमच्या शेतकऱ्यांनी केल्लें आनी एकंदर रिव्यू घेतल्या उपरांत 20% पीक हें चडूय मेळपाचें आशिल्लें, बट टायमार कापणी जावंक ना आनी कापणी जावपाच्याच टायमार जो पावस आयलो त्या पावसा खातीरच हे खूब मोठे लॉस आमच्या सगळ्या शेतकार भाव आनी भयणीक सहन करचें पडलां. हांव मुद्दामूच तुमकां कळोवपाक सोदतां की हे जाल्लो लॉस हो सरकाराच्या मार्फत 40,000 रुपया पर हेक्टर, मॅक्झिमम 4 हेक्टर म्हणजे 1,60,000 रुपया पर्यंत हो सरकारांतल्यान कॉम्पेन्सेशन हे येता त्या डिसेंबर पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांक ज्यांच्या कडेन कृशी कार्ड आसा आनी ज्यांचे कडेन कृशी कार्ड ना, म्हणजे जे ओरल एग्रीमेंटाचेरूय जे शेत लायता, ह्या सगळ्या जाणांक हे 40,000 रुपया पर हेक्टर हे कॉम्पेन्सेशन आमी दितले. ताका लागून सगळ्या झेडीओ ऑफिसांक हांवें आव्हान केलां किंवा ताका इन्स्ट्रक्शन्स दिलां की तुमी वचून जाता तितके बेगीन फॉर्म दियात आनी ते फॉर्म भरून घेयात. ताच्या खातीर लागपी डॉक्युमेंट हे सगळे जाता तितके झेडीओ ऑफिसांनी डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चरा कडेन सबमीट करचे. एग्रीकल्चरा कडेन आज उलयल्या उपरांत, फॉर्म सबमीट जाल्या उपरांत बेगिनात बेगीन ही लुकसाण भरपाई तुमच्या अकावंटाचेर आमी जमा करतले. तुमी केल्ले कश्ट हे म्हाका खबर आसा. ताकाच लागून अवेळी येयल्ल्या पावसा खातीर जाल्लें नुकसान हाजी नुकसान भरपाई सरकाराच्या मार्फत दितले. हांव परत एकदां तुमच्या जाल्ल्या ह्या लुकसाणाक सरकारा कडल्यान थोडोसो हातभार हो आमच्या मार्फत मदत मेळची म्हणून सरकारान हें ठरयलां. सदोदीत तुमचे कश्ट हे आमच्या मुजरत आमच्या लक्षान आसात. तुमच्या बरोबर सरकार हें सदोदीत आसतलें. हांव परत एकदां जरी ह्या क्लायमेट चेंजा खातीर येयल्ल्या पावसाक जाल्लें आसत जाल्यार आमी न थकता किंवा न रावता हे भात शेती लागवड ही अशाच पद्दतीन करतले. कॉम्पेन्सेशन दिवप हें सरकाराच्या मार्फत आमी थारायलां. तें बेगिनात बेगीन तुमच्या अकावंटाचेर जमा जातलें. देव बरें करूं.